गुड इव्हिनिंग मित्रांनो. मी जे कालपासनं तीन व्हिडिओ केलेले होते, काल रात्रीपासनं आज सकाळपर्यंत, तर माझा माझं भाकीत, माझा अंदाज हे टोटली खरं ठरलेलं आहे. चांदी परत गडगडली. तर ह्याच्याच विषयी मी सगळं सांगणार आहे, शेअर्सविषयी थोडंफार सांगणार आहे आणि आपल्या कोर्सविषयी सांगणार आहे. तर माझं नाव आहे उदय कुर्तकोटी. मी हरणे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी इथं राहतो. हा रात्रीचा परत स्पेशल व्हिडिओ तुमच्याकरता बनवत आहे. चांदी परत गडगडली. तर आज शेअर मार्केटही गडगडलेलं होतं. त्याची कारणं वेगळी होती. त्याचं महत्त्वाचं कारण होतं ट्रम्पनी पाचशे टक्के टेरिफ लावणार म्हणून कायदा आणणार आहे. ह्या न्यूजमुळे आपलं मार्केट गडगडलं. दुसरं, आपल्या सरकारनी चीनला, चीनच्या कंपन्यांना परत आपल्या देशामध्ये बिझनेस करायची परवानगी देणार आहे अशी न्यूज आलेली होती. आणि आत्ता ती फाईल पी एम ओ ऑफिसमध्ये आहे आणि पी ओ पी एम ओच निर्णय घेणार आहे अशी ती न्यूज होती. तर त्याच्यामुळे आपल्या इथल्या कंपन्यांना कॉम्पिटिशन तयार होऊन आपल्या कंपन्यांचे रिझल्ट्स खराब होतील ह्या भीतीने शेअर्स अजून पडले. तर अशा दोन प्रकारे मोठ्या न्यूजचा मारा आपल्या शेअर्सवर आला आणि त्याच्यामुळे आपले शेअर्स गडगडलेले आहेत. अगदी चांगल्या चांगले रिझल्ट्स दिलेले शेअर्ससुद्धा आज गडगडलेले आहेत. काही स्मॉल कॅप कंपन्यांचे आज रिझल्ट्स होते तर त्यांचे शेअर्ससुद्धा गडगडलेले आहेत. त्याला कारण ते शेअर्स नसून मार्केट कारणीभूत होतं. बरं, आता आपण आपल्या विषयाकडे वळू. मी काल सांगितलेलं होतं, काल रात्री दुसऱ्यांदा सांगितलं होतं, आज सकाळी परत परत सांगितलं की चांदी पडणार आहे. तर माझ्या सांगण्यानुसार, म्हणजे माझ्या सांगण्यामुळे नव्हे, माझ्या सांगण्यानुसार चांदी पडलेली होती. माझ्या सांगण्यामुळे नाही, त्याला कारणं जे स सबळ कारणं होती ती तीच होती, म्हणजे एकच कारण होतं आणि त्याच्यामुळे त्याचा विक्रीचा मारा बसल्यामुळे ही चांदी पडणार आहे. फक्त माझ्या सांगण्यात एकच चूक झालेली होती, ती म्हणजे पंधरा दिवस नसून पुढचे आठ दिवस आणि त्याच्या पुढं आठ दिवस परत इफेक्ट राहील असं हे पंधरा दिवस मी सांगणार होतो, पण चुकून मी पंधरा दिवसच सांगून टाकलं आणि आठ प्लस आठ दिवस हे सांगणं माझं राहिलं.
तर त्याच्याबद्दल मी माफी मागतो, पण आठ दिवस डायरेक्ट आणि आठ दिवस इनडायरेक्ट असा अशी चांदी पडणार आहे. सोन्यावर फार मोठा इफेक्ट होईल अशातला भाग नाही. सोन्याची आपली खरेदीची जी लेवल आहे ती तीच राहू शकते, म्हणजे एक लाख तीस हजार त्याच्याहून खाली जाण्याची अपेक्षा, एक लाख बत्तीस हजार त्याच्याहून खाली जाण्याची फारशी अपेक्षा नाही. पण चांदीच्या लेवल मात्र बदलत चाललेल्या आहेत. तर चांदीवर खूप मोठा परिणाम होईल असं एकंदर वाटतंय, एकंदर चित्र आहे. अति मोठा नाही पण खूप मोठा परिणाम होईल. तर त्याच्यामुळे चांदी किती खाली जाते हे बघायचं आहे. आणि दोन अडतीसला घेऊ नका. मी जे आधीची लेवल दिलेली होती दोन लाख अडतीस हजार, याला चांदी घेऊ नका. तर हे माझं आता सांगणं आहे. आपण वाट बघू आणि चार दिवसात आपल्याला काय हातात मिळतंय, काय रिझल्ट्स मिळतात हे साधारणतः आता उद्या शुक्रवार आहे, उद्या मार्केटचा शेवटचा दिवस आहे. तर शनिवारी म्हणजे आपल्याला दोन दिवस पूर्ण होतील शनिवारी, आणि त्याच्यानंतर आपल्याला लक्षात येईल की खरं काय होतंय, कसं होतंय. आणि सोमवार मंगळवारच्या दिवस दिवसापर्यंत आपल्याला याची पूर्ण कल्पना आलेली असेल की किती घडतंय, कसं घडतंय, किती खाली जातीये. तर त्याच्याकरता आपल्याला साधारणतः शनिवारी पिक्चर क्लिअर झालं तर, नाहीतर मग सोमवार मंगळवारपर्यंत आपल्याला पिक्चर क्लिअर होऊन मी तुम्हाला काहीतरी ठोस असं काहीतरी सांगू शकेन. तर त्याच्यामुळे मंगळवारपर्यंत कुठलेही निर्णय घेऊ नका. याच्या पुढेही तुम्हाला जर का काही निर्णय घ्यायचे असतील तुमच्या वित्तीय सल्लागाराशी सल्लामसलत करून मगच निर्णय घ्या, माझ्या सांगण्यावरून नाही. तर ह्या दोन गोष्टी झाल्या. आपल्या कोर्सविषयी आता काही जणांनी ॲडमिशन्स घेतलेले आहेत, मी त्यांना धन्यवाद करतो त्यांनी माझ्यावर विश्वास टाकल्याबद्दल, आणि त्यांचा विश्वास मी सार्थ ठरवीन अशी मला पूर्ण आशा आहे. तर कोर्सची सबंध माहिती ही रविवारच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ही माहिती पाच मिनटं आणि पंचेचाळीस सेकंदानंतर कोर्सविषयी माहिती आहे, त्याच्या अगोदर शेअर आणि सोनं चांदीविषयी माहिती आहे. तर ती माहिती जरूर बघावी. तुम्हाला जर का लक्षात आलं नाही किंवा तो व्हिडिओ सापडला नाही तर मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपचा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि व्हॉट्सअप केल्यानंतर मी तुम्हाला त्याची लिंक पाठवून देईन. तर आपला कोर्स लवकरच चालू करतोय. हा कोर्सचा सिलेबस आपण अरेंज केलेला आहे आणि हे कशा पद्धतीने असणार आहे हेही आपण लवकरच तुमच्यासमोर डिक्लेअर करणार आहोत. सगळ्यांसमोर नाही, ज्यांनी ॲक्च्युली फी भरलेली आहे त्यांनाच हे फक्त डिस्क्लोज होईल आणि कशा पद्धतीने असणार आहे हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलं जाईल.
आणि क्रम हा वर खाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, रॅदर असेलच, कारण तुम्हाला ॲक्च्युअल क्रम देताना तुम्हाला प्राधान्याने शेअर शोध शोधणं हे फार महत्त्वाचं असणार आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी येणार आहेत. तर जास्ती डिटेल्स मी जसजसं माझा स्टडी पुढं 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 जात जाईल तसं तसं मी तुमच्यासमोर ठेवत जाईन. तर आता पहिलं जे आपलं काम चालू होतं आहे, म्हणजे पहिली बॅच आपल्याला म्हणता येईल, ही पहिली बॅच साधारणतः दहा ते बारा तारखेपर्यंत पहिला व्हिडिओ येईल आणि तेव्हापासून आपलं चालू होत आहे. तर ज्यांना कोणाला अजूनही जॉईन करायचं आहे त्यांनी जरूर जॉईन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ह्या कोर्समध्ये तुम्हाला शेअर मार्केटच्या पलीकडे भरपूर काही शिकायला मिळणार आहे. माझा बेचाळीस वर्षाचा अनुभव मी त्याच्यामध्ये टाकतोय आणि त्याच्यामधनं फिफ्टी पर्सेंट गोष्टी अशा आहेत की ज्या शेअर मार्केटमध्ये कुठल्याही कोर्समध्ये शिकवल्या जात नाही, ॲडव्हान्स नाही आणि बेसिक नाही. बरं, हा कोर्स जॉईन करण्याकरता तुम्हाला शेअर मार्केटचं बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. तुम्ही खरेदी विक्री शेअर्समध्ये करत असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे डिमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे, कारण याच्यापैकी बऱ्याचशा टर्म्स ज्या आहेत या टर्म्स त्याच भाषेमध्ये मी पुढं टाकणार आहे, म्हणजे तुमच्यासमोर मांडणार आहे. तर त्या टर्म्सची तुम्हाला त्या टर्म्स माहीत असणं आवश्यक आहे. अगदी तुम्ही नवशिके असाल तर हा कोर्स आत्ताच जॉईन करू नका. आधी एक दोन महिने शेअर मार्केटशी तुम्ही परिचय करून घ्या, तुमचा बेसिकची भरपूर माहिती घ्या, त्याच्यानंतर मग हा कोर्स करा, अशी मी तुम्हाला विनंती करेन. तर चला मित्रांनो, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye, good night.